हॅलो फ्रेंड, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? आज थोडासा व्हिडिओ बनवायला मला वेळ झाला, कारण की आत्ता आज आहे बुधवार. भक्ती शाळेतून आल्यानंतर भक्तीचं काम चाललंय बघा. पिठ्यात पिठामध्ये खेळायचं चाललंय, कारण की मॅडमला आमच्या भाकरी खायची नाही आहे, चपातीच खायची आहे. त्याच्यामुळं आत्ता शाळेतून येऊन चपातीचं पीठ मळायचं चाललंय, पण त्याच्या अगोदर चपातीच्या पिठामध्ये काय काढले, दिल काढलाय. कोणाचा दिल आहे तो? छान आलाय, मला दिसतोय नाही तो. हम्म, छान छान. मी ना आज काय केलं होतं, भक्तीचं सकाळी टिफिनला चपाती वगैरे दिली होती. गौरांग आहे इकडे, त्याचं काहीतरी चाललंय. आणि चपाती चपाती सारखं सारखं खाऊन खाऊन भक्ती चपातीसारखीच झाली आहे ना ग. बस बस बस, एवढं कशाला आता, बा झालं बा झालं. तर ना काय झालंय, आज मी मिस्टरांना, गौरांगला आणि मला अशी मी भाकरी बनवली होती आणि भक्तीला सकाळी चपाती दिली होती. त्याच्यानंतर मी चपाती काय आता बनवली नाही, म्हटलं तर चपातीचं पीठ पण संपलं होतं, म्हणजे मळलेलं. आणि भाकरी भाक हां बोल बोल.
बघा मी कसं मळते आता मी ह्याच्यात थांब नाही बघा मी परात पर एक साधी परात घेतलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं
ओके. साधी परात म्हणजे काय असतं ग?
जे परात घेतलेली आहे त्याच्यामध्ये थोडंसं पीठ घातलेलं आहे, त्याला व्यवस्थित हलवलं, त्याच्यानंतर ना थोडंसं त्याच्यात मीठ घातलं आणि मग त्याला असं थोडं थोडंसं मळायचं आहे, बिना पाणीच घालता थोडंसं, म्हणजे थोडं मिक्स व्हायला हवं.
हां, ओके. अच्छा. अच्छा,
थोडं मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये ऑइल घालायचं आहे, म्हणजे थोडंसं एक लिटिल बीट, म्हणजे आपल्याला चपाती जास्त फुगावी यासाठी आपल्याला
ओके. मी हां, बेसिक बेसिक जे आहे ते
असं घातलेलं आहे. आणि आता याला पण थोडंसं हलवाय म्हणजे मिक्स करायचं आहे आणि मग पाणी घालून थोडं थोडंसं मग मस्तपैकी एक मऊसर पीठ बनायचं.
हां मिक्स करायचं. अच्छा, मौसू तसं मळायचं आहे. तर ते भक्तीच्या मागे पाण्याचा कॅन गौरांगना आणून ठेवला होता. म्हणजे डेली मला एक पाण्याचा कॅन लागतो आणि मी तो विकतच आणते पाणी पिण्यासाठी. बाकीसाठी खर्चासाठी वगैरे पाणी बोरिंग माझा आहे, ते तो ते पाणी सगळे बाकीचं पुरतं. पण बोरिंगचं पाण्याचं ना थोडंसं क्षार जास्त असल्यामुळे ना मिस्टरांना मूतखड्याचा त्रास झाला होता आणि तो त्रास आम्ही ना बघितला होता, बापरे बाप, लोळेपर्यंत. त्याच्यामुळे ना तेव्हापासून म्हणजे जवळपास तीन चार वर्ष झाली, लॉकडाऊनच्या आधीपासून मी पाणी हे डेली ते एक कॅन, तसे दोन कॅन आहेत, तर डेली ना ते कॅन तसे विकतच आणते. भक्तीला
सकाळी लवकर उठले ना त्याच्यामुळे मला आता झोप आली आहे,
झोप आली आहे काय? झोप आता चपाती करून देते पटकन.
थोडा झोपते आणि मग क्लासला जाते.
भक्तीचा तीन वाजता क्लास आहे, आत्ता दीड वाज दीड वाजून हां दीड वाजले.
सांगते तिला भाकरी आहे, भाकरी आणि भाजी खा म्हणून, तर नाही नाही भा मी चपातीचं पीठ मळून देतो मग मला करून दे. मला जरी आधी आयडिया असते ना की बाबा ही खाणार नाही वगैरे, कारण की शक्यतो ना भाकरी तिला आवडत नाही.
माहित आहे तिला मी खात नाही भाकरी जास्त.
पण ना शक्यतो काय करते बघती, स्कूलला चपाती खाते ना शाळेत डब्यामध्ये, तर घरी आल्यानंतर मग भात खाते. तर त्याच्यामुळे मी माझ्या डोक्यामध्ये असं म्हटले की बाबा ठीक आहे, आल्यानंतर गरम गरम मी आत्ता कुकर लावला होता, भात वगैरे खाईल. तर मॅडम मला आज भात नको आहे, चपातीच पाहिजे. काय करायचं मग, स्वतःच त्रास करून घेते.
माझी फ्रेंड काय म्हणत होती माहिती आहे काय, ते आपण पावभाजीचा व्हिडिओ टाकलेला ना, मग ती म्हणते काय आम्हाला कधी भेटणार मावशीची हातची पावभाजी असं म्हटले मला.
काय हा मावशीचा ना,
म्हणली पावभाजी मावशी, मग हा तर कळ नंतर ना मला कळालं
हां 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 ताईकडे गेल्यानंतर पावभाजीचा व्हिडिओ अपलोड केला होता ना, तिचा पण पहिलाच व्हिडिओ होता तो. तिला पण एवढं व्हिडिओ म्हणजे नाही ती कधी म्हणजे किचनचा तिच्या किंवा तिच्या घरी राहूनच मी मला वाटते हां माझ्या लग्नानंतर एक वेळ राहिले होते, म्हणजे वीस वर्षामध्ये ताईकडे मी दोन दिवस राहिले.
लग्नानंतर ना. मी पहिल्यांदा मी पहिल्यांदा ना नाही मावशी, हा
दीदी बरोबर गेली होतीस तेव्हा राहिली होतीस, फर्स्ट टाइम दीदी बरोबर गेली होतीस.
फर्स्ट टाइम गेलेलो तेव्हा मी मावशी सोबत गेलेलो एकदा, गावाकडनं आलेलो होतो. आणि नंतर मी
तर चल बाई पटपट पट मळ मळ लवकर चपाती करून देते.
सेकंड टाइम गेलो
आणि तुमच्याकडे आज काय आहे मेनू जेवणामध्ये? आमच्या तरी आज कोबीची भाजी आहे आणि भाकरी बनवली होती, डाळ होती आणि भात. तर भक्तीचं काय आत्ता भाकरी नको आहे, त्याच्यामुळे आता तिच्यासाठी चपाती बनवते पटकन. मॅडम काय कधी मळून देतात बघूया. आणि थोडंसं ना पीठ मळायचं ना मी तिच्याकडे देते, थोडं थोडंसं शिकायला पाहिजे म्हणून. आणि माझ्या असं पण अंगठ्यानं ना पीठ मळायला असं जमत नाही जास्त, त्याच्यामुळं पीठ मळायचं काम भक्ती करते, व्यवस्थित पार पाडते.
व्यवस्थित पार पाड.
आणि बिचारी किती हाऊस आणि किती काय मुलींचं सांगताच येत नाही कधी त्यांचा मूड चेंज होईल ते. आता होतं सोन्यासारखं जेवण बनवलेलं खायचं सोडून करत बसले, आणि आता हे आवरून जेवून पुन्हा तीन वाजता क्लासला जाणार.
आता मम्मी पण भूक लागली असते त्यांना.
अं
मग तू खाल्लीस का? मम्मी काल उपवास होता ना मम्मीचा, एकादशी असल्यामुळे काल.
होय, काल एकादशी होती बाई माझी, मी सोडली सकाळी खाऊन, वरण भात खाल्ला.
आज नाही तर त्यांना वाटेल त्या दिवशी कालच सोडलीस.
नाही नाही आज सोडली सकाळी, सगळ्यांनी सोडली. आणि मग अजून हा सोडलीच की आता चपाती भाजी डब्याला नेली होतीस आणि तू धरलीसच नव्हतीस बघते, सोडशील कसं?
मी नाही, तेच सांगाले मी नाही म्हटले की एकदा
हा सॉरी सॉरी, हा माझ्या लक्षात नाही आलं.
मी नाही धरला बाबा. सकाळी मला कसं तर होतं, आमची व्हॅन असल्यामुळे ना ते पॅक राहतं आणि रिक्षा नंतर कोणता इतकं या मग मला थोडं
तिला उपवास नाही, भक्तीला ना जे उपवासाच्या दिवशी जास्त भूक लागते, त्याच्यामुळे मी नाही तिला उपवास वगैरे पकडायला लावत. आम्ही तिघच.
सर शाळेला आमच्या ना कोणत्या मुलगी आज सेंट लावून आलेली, मग सर आले कुठ म्हणजे एक सर आहेत ना तिथे आले आणि मग म्हटले काय कोणी सेंट लावलाय म्हणून.
मग मी म्हटलं नाही कोणी. सर म्हणते त्याच्यापेक्षा आंघोळ करून येत जाऊ असं म्हटलं.
<laughs> नाही, मी तरी भक्तीला कधीच बिना आंघोळीचं स्कूलला पाठवतच नाही.
सेंट
मला थोडंसं ले जास्त लवकर उठावं लागलं तरी चालेल, पण आंघोळ वगैरे केल्याशिवाय नाही स्कूलला कधीच झालं नाही असं. मी लहानाची भक्ती मोठी होते आठवीपर्यंत, पण आंघोळ केल्याशिवाय स्कूलला नाही.
एकदा पण नाही, मी सेंट पण नाही लावत. मला वासच, मला कुठल्याच वासाची सवय.
तिला स्ट्रॉंग. हां, तर चलो बाय बाय. आता भक्तीचं पीठ मळून झाले, थोडंसं मऊ करू देत आणि तिच्यापुरती एखादी चपाती करूनच जेवू दे मॅडम, कारण की मला नाही मी कर नाही नाही मी करून देते, मी लाटून देते, तू फक्त भाजून घे, तू जेव,
करू दे, करू दे. मी पण लाटते एकदम तर मी फुटते माझी.
तू जेव, मी झोपणार आहे बाई थोडा वेळ. खरं भक्ती आवर.
मी पण झोपणार, जेवून झोपणार, कारण माझं डोकं पण दुखायला आणि मला झोप पण आली सकाळी लवकर उठून.
मग आता हे काय करायची काय घाई होते का सांग जरा? होती ती भाकरी खाशील की नाही?
भाकरी माझ्या नरड्यातनं उतरत नाही.
नरड तिचं तोंड छोटं आहे है ना?
माझ्या आईने सांगितलं तुला जे खायचं ते खाऊन.
हो, हिला जे खायचं दुसऱ्यांना ताप देऊ नको सांगितले, त्याच्यामुळे ती बिचारी.
झालं माझं पीठ मग मम्मीचं बोलून होतं.
होय, चार मिनिटामध्ये, चार मिनटं का सहा मिनटं झाले, सहा मिनिटामध्ये भक्तीचं पीठ. बस बस माग झाले तेल.
म्हटलं ना, माझ्या आईनं सांगितलं तुला काय करायचं ते कर म्हणून.
होय, तर चलो बाय बाय, टेक केअर बाबा. आता भक्तीला चपाती करून देते आणि मी थोडा वेळ झोपते. चलो बाय.
करून घेते नाही, करून देते.
करून देते बोलले, करून देते बोलले बाळ.
नाही, करून घेते आणि मी झोपते असं बघ आई.
नाही करून <laughs> नाही करून देते बोलले.
चलो bye bye everyone. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की.
Bye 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 bye. आणि तुमच्या पण मुली अशा मदत करतात का, तर मला पण कमेंट करून सांगा, म्हणजे मला पण थोडीशी आयडिया येईल भक्तीला आणि जास्त काम लावता येईल.
मला भांडी घासायला फक्त आवडत नाही, बाकी सगळं आवडत.
मी नाही शक्यतो, कारण मलाच काम जास्त काही नसतं, त्याच्यामुळे भक्तीला नाही काय जास्त लावत. तिला आवडतं जेवण बनवायला, त्याच्यामुळे एखाद दुसरं काहीतरी करते जेवणाचं वगैरे
फक्त पसार आवडत नाही नंतरचा. मला फक्त जेवण ते बनवायला आवडतं.
करायला. हा कट्टा जो भक्तीनं जेवण केल्यानंतर जो कट्टा असतो ना तो बघण्यासारखा असतो. तो जो आवरायचा कंटाळा मला येतो ना, त्याच्यापेक्षा स्वतः केलेलं बरं असं वाटतं. तरी पण करते, असू दे. तर चलो बाय बाय
हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर लवकर जाऊन लाईक शेअर सबस्क्राईब करा. Bye bye.
bye bye.